आज आपण छोट्या मुलीला साडी घालणार आहोत. बघा, मुलींची उंची कमी असते आणि साडी मोठी होते, त्यामुळे आपल्याला साडी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने साडी फोल्ड करायची बघा. आणि आता फोल्ड केलेल्या साडीची आपल्याला गाठ करायची आहे. ही गाठ आपल्याला जास्त टाईट पण नको आणि सैल पण नको, कारण टाईट झाली तर तिला पोटाला त्रास होईल आणि सैल झाली तर साडी सुटायची भीती आहे. म्हणून बघा आता अशा पद्धतीने आपण गाठ पाहून घेतलेली आहे. आता आपल्याला जसं ज्या पद्धतीने आपण रोज साडी नेसतो तेव्हा पदर करतो ना, तशाच पद्धतीने आपल्याला पदर करायचा आहे. आता ही फोल्ड केलेली साडी आपण मागच्या साईडने घेऊया आणि या साडीचा आता आपण पदर करणार आहोत. बघा, आता बारीक पदर करून घ्यायचा. आता आपण मोठा घेतो, पण मुलगी लहान असल्या कारणाने आपल्याला हा पदर बारीकच करायचा आहे. तुम्ही तुमच्या परीने करू शकता, तुम्हाला मोठा लागेल तर मोठा किंवा बारीक लागेल तर बारीक. बघा आता अशा पद्धतीने हा पदर आपण केलेला आहे आणि आता तो आपल्याला पिनअप करायचा आहे. तर हा पदर पिनअप करताना दक्षता घ्यायची, कारण पिन टाचताना ही पिन मुलीला लागू शकते किंवा आपल्या बोटात पण जाऊ शकते. तर अशा पद्धतीने आता हा पदर आपण पिनअप केलेला आहे बघा. आणि आता पदर केल्यानंतर बघा, बॅक साईडने जशी आपण साडी नेसतो ना, तोच पदर आपल्याला पुढे घ्यायचा आहे. पुढच्या साईडने व्यवस्थित पदर करून घ्यायचा, जेणेकरून ते छान दिसायला छान दिसेल असं. आणि मागून तो पदर काढायचा. आणि आता साडी आपली फोल्ड केलेलीच आहे, परंतु एकदा नीट साडी करून घ्यायची. आणि आता आपल्याला जशा पद्धतीने आपण मिऱ्या करतो त्याच पद्धतीने मिऱ्या करायच्या आहे. आता मुलगी लहान असल्या कारणाने आपल्या मिऱ्या जास्त होतील बघा. आता अशा पद्धतीने आपण मिऱ्या करणार आहोत. आणि आता या मिऱ्या करून झाल्यानंतर आपल्याला त्या मिऱ्या खोचायच्या आहे. तर या मिऱ्या खोचताना सुद्धा बघायचं, कारण जास्तच लांब झाल्या तर या मिऱ्या मुलीच्या पायात येतील आणि तिला डान्स करताना अडचण येईल. साडी आपल्याला उंचच घालायची आहे, त्यामुळे बघा अशा पद्धतीने ह्या मिऱ्या खोचून घेतलेल्या व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि आता मिऱ्यांच्या प्लेटवर प्लेट घ्यायच्या, कारण आपण खोचताना व्यवस्थित खोचल्या जात नाही, त्यामुळं त्या प्लेट्स बघायच्या, एकावर एक प्लेट्स घेऊन त्याला सेफ्टी पिन लावून बघा, सेफ्टी पिन लावून घ्यायची. तुम्ही साडी पिनसुद्धा लावू शकता, मी सेफ्टी पिन लावलेली आहे. आणि पुढच्या साईडने पदर व्यवस्थित करून घ्यायचा.
आणि आता हा जो पदर आहे याला आपण बॅक साईडने एक सेफ्टी पिन लावून घ्यायची, कारण डान्स करताना हा पदर मध्ये मध्ये येतो आणि मुलींना डान्स करताना अडचण येते. बघा अशा पद्धतीने हा पदर लावून झालेला आहे. आता बघा मुलगी खाली वाकली तरी पण तिला काही अडचण गेली नाही. अशा पद्धतीने आपण लहान मुलींना साडी नेसवू शकतो.